हिंगोली SRPF police भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. वर्गमुळात दोन्ही संख्या दिलेल्या आहेत, 1.44 भागीला वर्गमुळातलाच आहे हा x बरोबर 0.1, तर x बरोबर किती असा प्रश्न दिलेला आहे. तर बघा, जर याला सॉल्व करायचं आहे तर इथे वर्गमूळ आहे, इथे काय आहे वर्गमूळ आहे, छेदात x आहे, तर या साईडला काय दिलेलं आहे 0.1. मग ह्याचा तुम्हाला वर्गमूळ काढून टाकणं आहे, म्हणजे काय करायचं आहे, वर्गमूळ म्हणजे काय तर 1/2. मग ह्याचा वर्गमूळ काढण्यासाठी आपण काय करत असतो तर घातांकाच्या नियमानुसार इकडे वर्ग करत असतो, म्हणजे काय हे दोन दोन कॅन्सल होतील. मग ह्या साईडला वर्ग केला म्हणजे ह्या साईडला आपण काय करणार आहोत, वर्ग करणार आहोत, तर ह्या साईडला सुद्धा काय करायचं आहे, वर्ग करायचा आहे. तर वर्गमुळाचा पूर्ण अर्थ काय होतो, रूट 1/2. मग हा दोन दोन म्हणजे वर्गमूळ निघून जाईल याचा, ह्या साईडला राहील 1.44 छेदामध्ये x बरोबर 0.1 गुणिला 0.1. मग x हा तिकडे जाईल आणि खाली 1.44 छेदामध्ये बघा 0. किती आहे 1 1, म्हणजे 1 गुणिला 1 किती येतो तर एकच येतो, पण पॉईंट नंतर किती संख्या आहे, इथे एक आहे, इथे एक आहे, म्हणजे 0 पॉईंट नंतर किती संख्या आल्या पाहिजे, दोन संख्या आल्या पाहिजे, तर 0.01. आता इथेही पॉईंट नंतर दोन संख्या आहे, इकडेही पॉईंट नंतर दोन संख्या आहे, डायरेक्ट पॉईंट काढून टाका, म्हणजे इथे येतील 144, छेदामध्ये येतील 1, x बरोबर किती आले तर 144. आता काही विद्यार्थी ह्याचे उत्तर 12 मारू शकतात, कारण काय बघा, कारण काय हे इथे थोडंसं समजलं पाहिजे तुम्हाला की वर्गमुळात 1.44 आणि छेदात फक्त x दिला असता तर तुमचं उत्तर कदाचित 12 बरोबर आलं असतं, कारण की ह्याला जर मी बाहेर काढलं असतं तर हा किती आला असता 1.2 भागीला x बरोबर 0.1. फक्त वरच्या साईडला जर वर्गमूळ असता तर, पण वर्गमूळ कसा आहे खालून वरपर्यंत आहे, म्हणजे दोन्ही संख्येला आहे, तर मग काय आलं असतं इथे बघा x बरोबर 1.2 डिवायडेड बाय 0.1. मग हा पॉईंट गेला इकडे गेला असता तर त्या कंडिशनमध्ये 12 हे उत्तर येणं सहज शक्य होतं, पण हे उत्तर नाही आहे. बघा 12 हे उत्तर नाही आहे, या गणितामध्ये उत्तर काय येणार आहे 144 हेच उत्तर येणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील आणि आपल्याला तुम्हाला मला माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, याला तुम्ही जॉईन करू शकता. आणि जे गणिताचे जर तुम्हाला गणिताची व्हिडिओची मेंबरशिप हवी असेल फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची, सिंगल सिंगल गणित हे तर फ्रीमध्ये अवेलेबल आहे. आणि हे व्हिडिओज कोणते आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही हा QR code scan करू शकता. धन्यवाद.